नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती विषयातील पाठ क्रमांक 12 ससा आणि डोंगर या व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडून पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचं ठरवलं. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याने भरपूर पाणी प्यायले. पुढे सशाने काय बरं केलं असेल? शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप खूप सुंदर दिसू लागले. तर ही होती एका साहसी सशाची एक छोटीशी गोष्ट. यातून आपल्याला काय बरे शिकायला मिळालं असेल हे तुम्हाला उद्या शाळेत येताना आपल्या गृहपाठाच्या वहीत लिहून आणायचं आहे. धन्यवाद.